नोकऱ्या करीत आलो गुकाडीत आलो लोकांचे धंदे करीत आलो लोकांची खडी भरली पोट भरले मी आता बी धंदा तेच करतोय मला आज सुट्टी मंगळवारची माझ्या कष्टाने मी पास केला फी भरली अकरा वर्षे अकरा वर्षात पास झाला विषय गेलेले होते त्याच्या हिमतीने ते विषय काढले शेवटला म्हणला पप्पा मला फाशी घ्यायची परवे आता ह्याच्यामुळे माझे विषय निघत नाहीत वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पा पाठी मागे आणि शेवटला गाववाले पाठी मागायत माझे भाऊ पाठी मागायत बंधू पाठी माग सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आता काल पास झालेला आहे हा आता तुमचं काय करायचं मला शिक्षण शिकवायचं पुढचं त्याच्या बुद्धीनं काय होईल ते होईल मी शिकविणार आहे शिक्षण माझं काहीच नाही शिक्षण हे अकराव्या वर्षी पास झाला पाच वर्षाच्या नंतर मी फी भरितच राहिलो मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही माझ्या पोटाला मी माझ्या मालकिनीनं भाकर खाल्ली नाही शिवी भाकर खाल्ली कुटके खाऊन आम्ही त्याच शिक्षण पार पाड एखाद्या मुलीचं लग्न केलं कर्ज फिरीतच राहिला होते त्याचा सत्कार करायला येतं त्याचं काढण्यात येतं हो ना मला चांगला आनंद वाटतय त्याचा सत्कार करला की जणू का गोपीनाथरावचा सत्कार काढला असा माझा आनंद झाला we <laughs>